नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपली ईश्वरी जी काही हा रंगपंचमीचा सण आहे तो खेळ खेळण्यासाठी इकडे आता ह्या आपल्या आजीच्या घरी आलेली असते. आजी खूप खुश झालेली असतात कारण ईश्वरी खूपच खुश असते. अंजली तिच्याकडे बघत राहते. त्यानंतर इकडे आपली ही जी काही ईश्वरी आहे आणि ही नमुताई आहे, दोघी आता या आजीसमोर जातात आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देतात. तेवढ्यामध्ये आता आजी ह्या आपल्या ईश्वरीच्या तोंडाला थोडासा कलर लावतात. इकडे आता ही अंजली जी असते ती आकाशला आपल्याजवळ बोलावते कारण नमुताई तिथे आलेली असते. तेवढ्यामध्ये आता आकाशचं लक्ष नमुताईकडे जातं, तो नमुताईकडेच बघत राहतो. नमूसुद्धा ह्या आपल्या आकाशकडे बघते. त्यानंतर आता नमू थोडीशी लाजते. आकाश बोलतो की चक्क ही इथे आली. त्यानंतर आता अंजलीने ह्या आकाशला आपल्याजवळ बोलावलेलं असतं. इकडे ईश्वरी आजीजवळ उभी असते. आकाश तिथे जातो आणि ह्या ईश्वरीकडे आणि ह्या नमूकडे बघते. त्यावेळेस इकडे आकाश लगेच बोलतो की चल नम्रता आपण डान्स करूयात. तर नम्रता बोलते की थांब आलेच. त्यानंतर आता नम्रता लगेच ईश्वरीकडे बघत इकडे या आपल्या आकाशबरोबर इकडे येते. तर ईश्वरी आता आजीजवळच उभी असते. अंजली पण तिथे जवळ उभी असते. आता ही ईश्वरी बोलते की आजी मी सरांना विश करून येते असं म्हणत आता ईश्वरी आपल्या हातात कलर घेते आणि अर्णवसमोर येऊन उभी राहते आणि बोलते की सर तुम्हाला अजून कुणी रंगच लावला नाही का? त्यावेळेस आता हा अर्णव ह्या आपल्या ईश्वरीकडे बघतो. अहो ह्या रंगपंचमीच्या सणामध्ये इतका काही रंग खेळतात, हा रंग जेव्हा खेळला जातो तर खूप बढिया वाटतं बरं का, असं पण ईश्वरी ही अर्णवला जेव्हा बोलत असते त्यावेळेस मात्र लावण्याजवळ उभी असते. आता ईश्वरी ही अर्णवच्या गालाला रंग लावण्यासाठी जाते तर अर्णव लगेच तिचा हात पकडतो आणि आजी व अंजली हे सर्व बघतात, त्यांना तर खूप टेन्शन येतं. त्यानंतर इकडे आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो. लावण्यासुद्धा खूप खुश झालेली असते. त्यावर आता ईश्वरी लगेच या अर्णवकडे बघत राहते. अर्णव ईश्वरीचा हात सोडून देतो आणि हे सर्व बघून आता ही जी काही लावण्य आहे ती तर खूपच खुश होते. त्यानंतर आजी आणि अंजली दोघी एकमेकींना बोलतात की किती खडूस आहे हा, बिचारी गेली होती त्याला रंग लावायला आणि चक्क तिचा हात धरला त्याने, असं पण इकडे आजी अंजली एकमेकींशी बोलतात. तेवढ्यामध्ये आता ही ईश्वरी जी आहे ती पुन्हा आजीकडे बघते आणि पुन्हा धावत पळत इकडे आता ह्या आपल्या राकेशसमोर येते. तेवढ्यात मामी आणि लावण्या ज्या असतात त्या दोघी एकमेकींच्या जवळ येतात. मामी लावण्याला बोलते की हे बघ लावण्या, तू आता ईश्वरीच्या लग्नाचे बुंदीचे लाडू जे आहे ते वाटायचे काम करायचं आहे, कारण ईश्वरी आता अर्णव राज शिर्के होणार आहे, असं पण मामी या लावण्याला बोलतात. तर लावण्या खूप रागाने या मामीकडे बघते. त्यानंतर आता लावण्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते कारण मामीने लावण्या खूपच भडकून दिलेली असते. त्यानंतर आता मामी लगेच बोलतात की मस्त झालाय तीर, चांगला निशाण्यावरच लागला. आता इकडे आकाश आणि नमुताई दोघे साईडला बोलण्यासाठी आलेले असतात.
आकाश नमुताईला बोलतो की मला वाटलंच नव्हतं की तू रंग खेळायला येशील. तर नम्रता बोलते की ईशू येणार होती त्यामुळे मी आले. त्यावेळेस इकडे आता हा आकाश बोलतो की म्हणजे तुझी इच्छा नव्हती का मग रंग खेळायला यायची, तू नव्हती येणार का, असं पण आकाश या आपल्या नमूला विचारतो. तर नम्रता बोलते की तसं काही नाही आहे. त्यानंतर आता इकडे आकाश या नम्रताच्या अंगावर कलर टाकतो आणि बोलतो की हॅपी होली. आणि इकडे आता नम्रतासुद्धा आकाशच्या अंगावर थोडासा कलर टाकते आणि हॅपी होली बोलते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. मी लावण्य व मामी पार्किंगमध्ये येतात तर मामी आता लावण्याला बोलते की इथे आल्यावर काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? तर इकडे लावण्य बोलते की मामी तुम्ही जास्त बोलू नका, मी खूप टेन्शनमध्ये आहे. त्यानंतर आता इकडे एक गाडीचा ड्रायव्हर जो असतो तो चावी ह्या मामीकडे आणून देतो आणि बोलतो की आम्हाला सर्वांना सुट्टी दिली आहे सरांनी, ही चावी राहू द्या तुमच्याकडे. आणि त्याच वेळेस आता ही लावण्य खूपच खुश होते आणि लावण्य ती चावी आपल्या हातात घेते. इकडे आता अंजली आणि आजी दोघी एकमेकांशी बोलत असतात. तिकडे आता सर्वजण ऑफिसमध्ये स्टाफ जे आहे ते एकमेकांबरोबर डान्स करत असतात. तेवढ्यामध्ये अंजली मामाकडे येते आणि बोलते की तुम्ही यांना कुठे बघितलं का? तेवढ्यामध्ये आता राकेश रूममध्ये येतो. राकेश बोलतो की खरोखर माझ्या इंदोरी जिलेबीला मला रंग लावायला खूप आवडलं असतं. तेवढ्यामध्ये आता ही जी काही ईश्वरी आहे तिथे रूममध्ये पळत आलेली असते. आता राकेश तिला बघून खूपच घाबरतो. तिथे काही मुलंसुद्धा या आपल्या ईश्वरीला रंग लावण्यासाठी आलेली असतात आणि तेवढ्यात आता ईश्वरी त्यांना काढून देते आणि तिचं लक्ष या राकेशकडे जातं. तर इकडे ईश्वरी ह्या राकेशला बोलते की अहो सर, रंगच लावायचा आहे ना, मग एवढं काय घाबरताय, त्यामुळे तुम्ही इकडे आलेत का, असं पण इकडे ईश्वरी या राकेशला बोलते. परंतु राकेश काहीच बोलायला तयार नसतो. आता ईश्वरी पुन्हा हॅलो हॅलो असं म्हणत असते. राकेश आपला चेहरा दुसऱ्या बाजूने वळवत उभा राहिलेला असतो. त्यानंतर ईश्वरी आता या राकेशच्या अगदी जवळ येते आणि राकेशच्या जवळ येताच तेवढ्यामध्ये पुन्हाही काही मुलं तिथे येतात आणि ईश्वरीला रंग लावत असतात. तर आता इकडे पुन्हाही मुलं जेव्हा या राकेशला रंग लावण्यासाठी येतात तर आता राकेश पटकन कलर खूप काही आपल्या तोंडाला लावून घेतो, डोळ्याला गॉगल लावतो आणि डोक्याला थोडंसं स्कार्फ बांधून घेतो. आणि त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की अहो थांबा ना, मला तुम्हाला कलर लावायचा आहे. आता इकडे पटकन राकेश तिथून पळून जातो. ईश्वरीच्या तोंडावर थोडासा कलर फेकतो आणि तिथून पळून जातो. इकडे मात्र ही मुलं पुन्हा आता या ईश्वरीला रंग लावण्यासाठी तिथे येतात. ईश्वरी विचार करते की हा माणूस नेमकं का लपतोय, का चेहरा लपवतोय आणि हा कुठे पळून गेलाय, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे लावण्या आपल्या ह्या एका ड्रायव्हरला दुसराच काहीतरी प्लॅनिंग करत असते, त्याला हाताशी धरत असते, मामीजवळ उभ्या असतात. त्यानंतर लावण्य त्या व्यक्तीला तेथून काढून देते. तर मामी लावण्याकडे बघतात. आता लावण्याने कुठलाच तरी वेगळाच प्लॅनिंग केलेला असतो. त्यानंतर इकडे राकेशचा इतका काही चेहऱ्याला रंग लावलेला अंजलीताई बघतात आणि अंजलीताई राकेशला बोलतात की अहो हे काय इतका कुठे कलर खेळतात का, पूर्ण चेहरा पूर्ण कलरने माखलाय, असं अंजली ही राकेशला बोलत असते. ईश्वरी आता आजीच्या जवळ जाऊन बसलेले असते. तेवढ्यामध्ये आता अंजली आणि राकेश दोघे जे एकमेकांशी बोलत असतात तेव्हा आता ईश्वरी पुन्हा उठते आणि या अंजलीच्या जवळ जाते. राकेश तर आता ढोल ताशा जो आहे तो वाजत असतो. तेवढ्यामध्ये आता अंजली त्याच्याशी जे बोलत असते, आता ही ईश्वरी जी आहे ती अगदी अंजलीच्या जवळ येऊन उभी राहिलेली असते. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी जवळ आलेली बघताच अंजली लगेच ईश्वरीला बोलते की हे बघा ईश्वरी बरं काही. तेवढ्यामध्ये आता आकाश या आपल्या ईश्वरीच्या गळ्यात हात घालतो आणि तिला तिथून घेऊन जातो. आता राकेश वळून बघणार तर ईश्वरी तिथे नसते. आता अंजली खूप खुश होऊन राकेशकडे बघते. आता ईश्वरी पुन्हा या मुलांबरोबर खूप कलर खेळण्यासाठी तिथून या आकाशने तिला नेलेलं असतं आणि राकेश व अंजली एकमेकांकडे बघत राहतात. दुसरीकडे आता आत्याचा फोन नमूला येतो. आत्या ही नमूला बोलते की तुम्ही घरी कधी येणार आहे? नमू बोलते की येतो आम्ही आत्या थोड्याच वेळात, तू काळजी नको करू. तेवढ्यामध्ये आत्या आता अंजलीला सांगते की आमच्या आत्याचे सारखे कॉल येतात, आम्हाला जावं लागेल. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती इकडे बाहेर आलेली असते. आता घरामध्ये सर्वजण ईश्वरीची वाट बघत असतात. आजी आणि ही अंजली ज्या असतात त्या बोलतात की नेमकं ईश्वरी गेली कुठे, तिला खूप वेळ लागला यायला, ट्रॉफिक पण नाही. त्यानंतर आकाश या नमुताईला बोलतो की नम्रता तू एवढं टेन्शन घेऊ नको, जरी पण ईश्वरी आली नाही तर मी तिला स्वतः बघायला जाईल आणि तिला घेऊन येईल, तू टेन्शन घेऊ नको, असं पण इकडे आकाश नम्रताला बोलत असतो. आणि त्यावेळेस इकडे आता मामी आणि लावण्या हळूच बोलतात की आता ईश्वरी पुन्हा कधी येणार नाहीच आहे, बघू काय होतं ते. त्यानंतर आता लावण्या बोलते की आत्तापर्यंत ईश्वरीला कुठलं काम सांगितलं आणि तिने कधी व्यवस्थित केलं असं कधी झालेलं नाहीच आहे, असं पण इकडे ही लावण्य बोलत असते. तर अंजली लगेच बोलते की चिंटू अरे खूप उशीर झालाय, ती मुलगी अजून घरी आलेली नाही आहे. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की ती नेहमी कुठल्या ना कुठल्या कामामध्ये काहीतरी घोळ घालूनच ठेवते, मामा तिथे असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे अविनाश हे या आपल्या ईश्वरीला कॉल करत असतात, परंतु तिचा फोन बंद येत असतो. तर इकडे आता हा आकाश बोलतो की नेमकं डॅड काय होते, फोन लागतो की नाही? तर इकडे अविनाश बोलतो की नाही, तिचा फोन लागत नाही आहे. आता अर्णव आपल्या खिशामधून मोबाईल काढतो आणि या ईश्वरीला कॉल करत असतो. लावण्य आणि मामी एकमेकीकडे बघत खूपच खुश होत असतात. त्यानंतर आता आकाश बोलतो की दादा चल आपण पटकन शोधूयात आणि ईश्वरीला घरी घेऊन येऊयात. तर अर्णव बोलतो की कुठे शोधायचं? आजी बोलतात की अर्णव जा शोध तिला, अरे कुठे गेली ती? अंजली लगेच बोलते की निघा तुम्ही पटकन, खूप वेळ होतोय. त्यावेळेस अर्णव ठीक आहे असे बोलतो. आता अर्णव आणि आकाश दोघे ईश्वरीला शोधण्यासाठी इकडे घराबाहेर पडलेले असतात. नम्रता तर खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर इकडे पोलीस इन्स्पेक्टर आणि काही हवालदार इथे रोडच्या तिथे आलेले असतात, कारण गाडीचा खूप जबर ॲक्सिडेंट झालेला असतो. तर आता इन्स्पेक्टर ह्या हवालदाराला गाडीचा नंबर जो आहे तो चेक करून स्कॅनिंगला पाठवण्यासाठी सांगतात. दुसरीकडे आता घरामध्ये अविनाशचा फोन करण्याचं काम सुरूच असतं. आता आत्या इकडे ह्या अर्णवच्या घरी मुलींना बघण्यासाठी येतात आणि नम्रताला आवाज देतात. नम्रता तर आत्याचा आवाज ऐकून खूप घाबरते. आत्या बोलतात की ईश्वरी कुठे आहे? मी तुम्हाला बघायला इकडे आले, वेळेवर घरी नाही येता येत का? असं पण इकडे आत्याही नम्रताला बोलते. मामी तिथे जवळच उभे असतात, आजी पण असतात.
इकडे आत्या बोलते की तुम्ही जर वेळेवर घरी आल्या नाही तर मला टेन्शन येणार नाही का? ईश्वरी कुठे आहे? तर नम्रता बोलते की आहे इशू. तेवढ्यामध्ये आता आजी या आपल्या आत्याला बोलतात की अहो आतमध्ये या ना, असं दरवाजामध्ये उभं राहून काय बोलताय. त्यानंतर आता अंजलीसुद्धा ह्या आत्याला बसण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये आता आत्या बोलतात की अगोदरच खूप उशीर झालाय, ईश्वरी आली की पटकन आम्ही निघतो, कुठे आहे ईश्वरी? असं पण इकडे आजी ना ही आत्या विचारते. आता अंजली आणि आजी एकमेकींकडे बघतात, मामी आणि लावण्यासुद्धा एकमेकांकडे बघत राहतात. आत्या पुन्हा नम्रताला विचारतात की इशू कुठे आहे? तुम्ही बोलत का नाही काही? मी तुम्हाला किती वेळचे विचारते इशू कुठे आहे? आता आजी काही बोलत नसतात आणि अंजली काही बोलत नसते. त्यावेळेस इकडे आता तेवढ्यामध्ये आता आजी बोलतात की ईश्वरी नाही आहे. तेवढ्यामध्ये आत्या बोलते की ईश्वरी नाही म्हणजे नेमकं कुठे गेली ती? तेवढ्यामध्ये अंजली बोलते की तुम्ही खाली बसा, मी तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगते कुठे गेली ईश्वरी. त्यावेळेस इकडे अंजली लगेच बोलतात की थोडीशी बाहेर गेली आहे, काम होतं त्यामुळे पाठवलं आहे तिला. त्यावेळेस इकडे आत्या नम्रतावर खूप भडकतात आणि बोलतात की तू सुद्धा मला काही फोनवर बोलली नाही, इशू कुठे आहे माझी? असं पण इकडे आता ह्या आत्या ह्या सर्वांना खूप विचारत असतात. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की अहो ती बाहेर गेली आहे. त्याच वेळेस मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या लावण्याने एका व्यक्तीला पैसे देत ह्या आपल्या ईश्वरीचा ॲक्सिडेंट घडून आणण्यासाठी सांगितलेला असतो आणि त्या व्यक्तीने सुद्धा ह्या ईश्वरीचा चांगला जब्बर ॲक्सिडेंट घडून आणलेला असतो. त्यावेळेस मित्रांनो ईश्वरीच्या डोक्यात चांगलाच मार लागलेला असतो, ईश्वरी बेशुद्ध होऊन पडलेली असते. इकडे आता नम्रता ही आत्याला सांगते की आत्या आपल्या ईश्वरीचा ॲक्सिडेंट झालाय. तेव्हा आत्याला खूप टेन्शन येतं. आत्या बोलते की काय? तेवढ्यामध्ये आता ही लावण्य जी असते ती खूप खुश होते, कारण हे सर्व लावण्याचं प्लॅनिंग असतं. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे सर्व बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.